सोनं हे इन्व्हेस्टमेंट म्हणून नाहीये.
सोनं इन्व्हेस्टमेंटच आहे.
Silver is most preferable.
सोनंही घेणं प्रिफर नाही करणार आणि चांदीही घेणं प्रिफर नाही करणार.
दोन्ही घ्यायला प्रेफर करेल मी.
सोन्याचा भाव वाढलाच पाहिजे.
नमस्कार मंडळी, आज आपण अशा विषयावर चर्चा करणार आहोत जो की घराघरात चर्चित असतो, तो म्हणजे सोनं आणि त्याचा वाढता दर. तर आज आपण नाशिककरांना विचारूया की वाढत्या सोन्याच्या दराबद्दल त्यांचं काय मत आहे. नमस्कार, मी साहिल, तुमचं या महामनी सोशलच्या आमदानी अटणी खर्चा रुपया या सेगमेंटमध्ये स्वागत करतो. आता करंटली जे सोन्याचे भाव वाढत आहे त्यावर तुम्हाला काय वाटतं?
ॲक्च्युली हा सर्व युद्धाचा जे बाहेर अदर कंट्रीजमध्ये युद्ध चालू आहे, कदाचित मला असं वाटतं की त्याचा परिणाम असू शकतो.
भाव जसं पॉप्युलेशन वाढणार आहे तसं सोने खरेदी वाढणार आहे. जसं प्रत्येक गोष्टीची डिमांड वाढते तसं इन्फ्लेशन होतंय, तसं पॉप्युलेशन इन्क्रीज होतंय, तसं प्रत्येक गोष्टीचा भाव वाढणारच आहे.
बरोबर,
सोन्याचे भाव वाढत आहे हे बरोबर आहे, पण आता सोनं हे इन्व्हेस्टमेंट म्हणून नाहीये, आता ते कमोडिटी मार्केट झालंय, त्यामुळे आता ते स्टेबल नाहीये.
या ऑफकोर्स it's expected आहे, कारण आजकाल सॅलरीज I टीवाल्यांच्या पण भरपूर वाढत आहेत आणि आपण अवेअर पण आहोत रशिया युक्रेनचं जे कन्फ्लिक्ट चालू आहे त्यामुळे सगळी मार्केट सफर करते कारण एक्सपोर्ट इम्पोर्टला एक्स्ट्रीम लेवलला प्रॉब्लेम आहे.
ओके, बरोबर,
त्यामुळे रेट्स हे वाढणारच.
यू एसच्या डॉलरचे रेट जे कमी होत आहेत तर त्या त्या अनुषंगाने त्याला इन्व्हेस्टर्स रेट जे आपण म्हणतो आपण इन्व्हेस्ट म्हणजे येलो मेटलमध्ये इन्व्हेस्ट करणारे जे इन्व्हेस्टर्स असतात अल्टिमेटली ते कमी होतात आणि त्याचा हा मेजर कारण असावं सोन्याचा भाव वाढण्याचं.
It's become very uh, expensive for at least medium and lower middle class people, so it should reduce.
Global markets you एसमुळे mostly ते सगळं एवढं हालत असेल असं वाटतंय.
सिल्वर का मेरे हिसाब से इसलिए बढ़ रहा है क्योंकि इंडस्ट्रियल यूज़ ज़्यादा हो रहा है, ईवी ईवी कार्स में बहुत यूज़ हो रहा है, सोलर प्लेट्स में भी हो रहा है, तो इसलिए silver rates should go up again and more.
गोल्डचा rate share मार्केटवर असतो असं एक स्टडी म्हणून, हां, त्याच्यामुळे शेअर मार्केटच्या हिशोबाने ते रेट्स बदलत असतात.
आधी आधी असायचं असं की शेअर मार्केट खाली गेला म्हणजे गोल्डवरती, गोल्डवरती गेला म्हणजे शेअर मार्केट खाली असं. पण आता हे सगळे काय म्हणतात ना, इक्वेशन्स चेंज झालेले आहेत.
बरोबर. आता करंटली सोन्याचा भाव वाढलाय, तर तुम्हाला काय वाटतं की सोनं घेणं प्रिफर कराल तुम्ही की चांदी?
गोल्ड.
ॲक्च्युली आज जे तुम्ही बोलताय, आज जो तुम्ही रेट बघताय की मध्यमवर्गीय जो माणूस आहे तो हे जे गोल्ड रेट झालेले ते विकत घेऊ शकत नाही.
बरोबर.
सोनंही घेणं प्रिफर नाही करणार आणि चांदीही घेणं प्रिफर नाही करणार.
खरं तर दोन्ही घ्यायला प्रेफर करेल मी. थोडं सोनं घ्या, थोडं चांदी घ्या, पण आपल्या आपल्या बजेटनुसार घ्या.
बघा, आजच्या तारखेला जर सोनं बघितलं तर दहा ग्रॅम घेतलं तर दीड लाख रुपये लागतं आणि चांदी जर घेतली तर दोन लाखात एक किलो येते. तर आज चांदी वाढण्याचे स्कोप जास्त आहे सोन्यापेक्षा, ज्या प्रमाणात आहे त्या प्रमाणात.
Right now silver is most preferable for me because it's going very up. In last four months you can see that it has gone uh, above two lakhs now.
In short तुम्हाला काय वाटतं की सोनं एक इन्व्हेस्टमेंट आहे का?
सोने ही इन्व्हेस्टमेंट आता तरी मला नाही वाटत आहे म्हणून. आता तो सिम्बॉल ऑफ रिच पब्लिक किंवा लक्झरी असं आपण म्हणू शकतो.
असं आपण म्हणू.
सोनं इन्व्हेस्टमेंटच आहे.
आहे.
हंड्रेड पर्सेंट सोनं इन्व्हेस्टमेंट.
आम्हाला रिग्रेट होतं ना की जेव्हा वेळ होतं, जेव्हा आपण घेऊ शकतो शकत होतो, तेव्हा घेतलं नाही.
तुम्ही अं, पहिलं सोनं कधी घेतलं, आठवतं का तुम्हाला असं?
चार साडेचार हजार तोळे सोनं आठवत आहे.
अच्छा.
लग्नाच्या वेळी.
लग्नाच्या वेळेला.
शादी के टाइम.
लग्नाच्या वेळी.
थर्टी फाइव और फोर्टी के बीच में था.
फोर्टीन थाउजेंड कुछ रेट था.
साडेपाच हजाराचा भाव होता.
अठ्ठेचाळीसशे तसा भाव होता.
दोन हजार एकला घेतली तेव्हा चौदा हजार रुपये. पहिलं सोनं घेतलं होतं दोन हजार बारा, I guess पन्नास हजार असं.
दोन हजार दोन साली माझ्या आजीने मला दोन तोळ्याची सोन्याची साखळी दिली होती जन्माच्या त्यावेळेचा भाव साधारणतः चार हजार नऊशे नव्वद रुपये होता.
अच्छा, तेव्हा. तेव्हा-
मला आजही माझ्या आजीने सांगितल्यावर आठवतो.
अच्छा.
सोनं पहिले दोन हजार मध्ये घेतलं होतं, त्यावेळेस सहा हजार रुपयाच्या आसपास भाव होता.
मी टू थाउजंड सेव्हन्टीन.
तेव्हा काय rate Own?
Own money. I think twenty seven.
ते सोनं आता तुम्हाला वाटतंय का विकावं असं, जर सोन्याचा भाव वाढले, जे सोनं आहे आता तुमच्याकडे स्टोअर केलं?
नाही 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 विकणार कोण आता? विकून आपण काय करणार? महाग आपण घेऊ नाही शकत परत, त्यामुळे ते विकता पण येणार नाही आणि आता घेता पण येणार नाही सोनं असं.
नाही, मला असं वाटतंय ना की आता ज्या गोष्टी त्या होल्ड केल्या पाहिजे.
बरोबर.
विकणं घेणं ह्याच्यापेक्षा होल्ड हा सगळ्यात चांगला आणि सोपा मार्ग आहे.
नाही, विकण्याचा तर मी कधीच विचार नाही केला. मी ते देऊन त्याच्यावरती गोल्ड लोन करून नवीन गोल्ड खरेदीचं प्रेफर कराल, पण विकणार कधीच नाही.
ओके.
नाही, नेवर.
नाही.
या केसमध्ये ॲज अ बँकर मी तर म्हणेल, तुम्ही त्या केसमध्ये तुम्ही गोल्ड लोन करा आणि ते पैसे मार्केटमध्ये टाका, एस I पीच करा, ते तुम्हाला मोस्ट प्रेफरेबल असेल.
नहीं, I won't sell. It is a good investment for my future childrens also, for me also. मतलब एक छोटी uh, चीज़ में वो बहुत बड़ा अमाउंट है जो अपन सिक्योर कर सकते हैं. बैंक लॉकर वगैरह में भी इजीली वो स- हम रख सकते हैं, ऐसा है.
नाही, विकावं कधी
विकावाचं कधीच नाही
नाही वाटत. जगात अं, सर्वात स्वस्त सोनं कुठे भेटतं याची काय कल्पना?
मी असं ऐकले दुबई आणि भूतान, भूतानमध्ये.
स्वस्त जर सोनं बघायला गेलं तर दुबईच आज जगामध्ये, दुसरं कोणी नाही.
दुबईच आहे.
पण अं, श्रीलंका वगैरे सोन्याच्या खाणी आहे तिथे.
खाणी आहे.
बघा, इतकी तर कल्पना काही नाही, पण जे चर्चा होते त्या चर्चामध्ये लोक म्हणतात का दुबईमध्ये थोडाफार फरक आहे.
सर्वात स्वस्त तर नाही म्हणता येणार, पण क्वालिटी सांगता येईल. मी पी एन जीवाल्यांकडे केलं तर ते मला क्वालिटी पण भेटली, सॅटिस्फिकेशन पण भेटले.
इंडिया सोडून तर मी दुबई ऐकतोय.
Dubai.
Not confirm.
Singapore, Dubai, Qatar, they are more cheaper.
Singapore.
Five thousand का शायद डिफरेंस रहता है वहाँ पे.
काही जणांसाठी इन्व्हेस्टमेंट म्हणजे प्लांट, लँड, तर काही जणांसाठी इन्व्हेस्टमेंट म्हणजे गोल्ड, तर काही जणांसाठी इन्व्हेस्टमेंट ही शेतीसुद्धा आहे. तर असे अनेक प्रतिसाद आपल्याला आज नाशिककरांकडून मिळाले. तुम्हाला काय वाटतं, सोन्याचे दर वाढत आहे, त्यावर तुमची प्रतिक्रिया काय हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच भन्नाट विषयांसाठी महामनी सोशलच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.